मेंढ्या चोरीला विरोध करीत असताना त्या मेंढपाळाचा खून केल्याची खळबळजनक घटना बागलाण तालुक्यातील टिंगरी येथे घडली असून जायखेडा पोलिसांनी दोन संशयित आरोपींना अटक करण्यात यश मिळवले. दोन्ही संशयित आरोपी बागलाण तालुक्यातील आरा येथील रहिवासी आहेत. याबाबत जायखेडा पोलिसांकडून समजलेली हकीकत अशी की बागलाण तालुक्यातील टिंगरी येथील मेंढपाळ देवसिंग लालासिंग पगारे हा नेहमी आपल्याकडे असलेल्या 100 मेंढ्या डेरमाळाचा डोंगरावर चारण्यासाठी नेत होता. ही गोष्ट टिंगरी येथील सासरवाडी असलेल्या मूळचा आरा येथील संशयित आरोपी मोहन पवार याला माहीत होते. मोहन पवार याने आपल्या आरा येथील साथीदार अभिषेक वाघ याच्याशी संगनमत करून देवसिंग पगारे याच्या सुमारे 1 लाख रुपये किमतीच्या मेंढ्या चोरून नेण्याचा घाट घातला. काल नेहमीप्रमाणे देवसिंग पगारे हा आपल्या सर्व मेंढ्या चारण्यासाठी डेरमाळाच्या डोंगरावर नेल्या असता संशयित आरोपी चरत असलेल्या मेंढ्या पकडू लागले असता ही बाब देवसिंग पगारे याच्या लक्षात आली असता त्यांनी या चोरीला विरोध करण्यास सुरुवात केली. पण विरोधाला न जुमानता संशयित आरोपी मोहन पवार याने देवसिंग पगारे यास मारहाण करून अभिषेक वाघ याने देवसिंग पगारे यास पकडून ठेवले व मोहन पवार याने दगडानं देवसिंग पगारे डोक्यावर व तोंडावर दगडानं ठेचून गळा दाबून देवसिंग पगारे याचा खून केला. या घटनेनंतर मयत देवसिंग पगारे याचा भाऊ शायसिंग पगारे यांनी जायखेडा पोलिसात फिर्याद दाखल केली असता सहाय्यक पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम शिरसाट यांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली. या घटनेतील दोन्ही संशयित आरोपी यांना बेड्या ठोकल्या असून त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. मालेगाव ग्रामीणचे अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती, सहाय्यक पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ यांनी घटनास्थळी भेट देऊन पुढील तपासण्याच्या सूचना दिल्या आहेत. या घटनेचा पुढील तपास जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम शिरसाट हे करीत आहेत. बागलाण वृत्तांतासाठी संतोष जाधव.